नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल टप्पा दोन संदर्भामध्ये पहा महत्त्वाची अपडेट. तर पहा, जे पसंतीक्रम जनरेट करून पहा लॉक करण्याची सुविधा आहे तर ती काल रात्री पहा संपलेली आहे. आता सर्वांचे पसंतीक्रम या ठिकाणी पहा लॉक झालेले आहेत आणि यापुढे सगळ्यांच्या मनामध्ये पहा एक आता पहा विचार येत असेल की इथून पुढे आता जी प्रक्रिया आहे ती कशी असेल, कधीपर्यंत पण लिस्ट वगैरे पहा लागू शकते. तर या बाबतीमध्येच आपण थोडक्यात या व्हिडिओमधून पहा माहिती पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, आता याच्यामध्ये आपल्या सर्वांना पण माहिती आहे की दोन तारखेपर्यंत आधी शेवटची मुदत पहा देण्यात आली होती आणि त्याच्यानंतर काही जाहिराती पण नव्याने ॲड झाल्या आणि त्या नव्याने जाहिराती पुन्हा एकदा ज्यांनी लॉक केलेले आहेत, ज्यांनी लॉक केले नव्हते तर त्यांनाही नव्याने पसंतीक्रम जनरेट आणि लॉक करण्यासाठी ही मुदत आठ तारखेपर्यंत पहा देण्यात आलेली होती आणि आपण सर्वांनी पसंतीक्रम या ठिकाणी त्याप्रमाणे जनरेट करून पण लॉक केले असतील. आता जर समजा तुमच्यापैकी काहींनी पसंतीक्रम पण लॉकच केलेले नसतील किंवा काहींनी पण लॉग इनच केलेलं नसेल तर मग त्यांचं काय, ते त्यांच्या बाबतीमध्ये पहा काय होणार आहे किंवा कोणाचा विचार होईल या प्रक्रियेसाठी, कोणाचा विचार होणार नाही. तर बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर आपण हे जे पसंतीक्रम आहे ते तुम्हाला पहा या ठिकाणी पण लॉक झालेले दिसतील. म्हणजे जे विदाऊट इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम आहेत ते तुम्हाला या ठिकाणी लॉक झालेले दिसतील. तुमचं सुद्धा या ठिकाणी म्हणजे असंच असेल जर तुम्ही समजा लॉक केलेले असतील तर, आणि जर तुम्ही पण लॉक केले नसतील तर या ठिकाणी तुमचे पसंतीक्रम पहा अनलॉकड दिसतील. हे विदाऊट इंटरव्ह्यूचे आहेत आणि हे पसंतीक्रम तुम्हाला विथ इंटरव्ह्यूचे दिलेले असतील. आता समजा तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे दिले असतील, काहींनी फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचे दिलेले असतील तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही कोणत्या तरी प्रक्रियेमध्ये राहाल. म्हणजे समजा तुम्ही फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचेच पसंतीक्रम पहा लॉक केले असतील तर तुमचा विचार फक्त विदाऊट इंटरव्ह्यूसाठी तुम्ही जे काही पसंतीक्रम पहा लॉक केले तर तेवढ्यासाठीच मेरिटवरती विचार होईल. जर समजा तुम्ही फक्त काहींनी विदाऊटचे दिलेले नसतील, फक्त विथचे प्रेफरन्स दिले असतील तर त्यांचा विचार फक्त विथचे जे काही प्रेफरन्स तुम्ही लॉक केले तर तेवढ्यासाठीच विचार होईल. जे तुम्ही पसंतीक्रम लॉक करत नाहीत तर त्यासाठी त्या जागेसाठी तुमचा विचार पहा होत नाही. आता काही जणांनी चुकून समजा दोन्ही पसंतीक्रम पण लॉक करायचं तुम्ही राहून गेला असाल तर मग अशांच्या बाबतीमध्ये मात्र तुमचा या प्रक्रियेमध्ये टप्पा दोन साठी पहा कोणत्याही प्रकारे पहा विचार होणार नाही. तुम्ही ऑलरेडी या भरती प्रक्रियेमधून पहा बाहेर पडलेला आहात. मग आता जे काय पहा मेरिट लागणार आहे तर त्या मेरिटवरती फक्त ज्या उमेदवारांनी पहा लॉक केलेले असतील तर त्यांचाच या ठिकाणी अधिकार असेल, बाकीचा कोणाचाही आता याच्यामध्ये अधिकार नसेल. जरी तुम्हाला जास्त मार्क असतील तरीही तुमचा या भरती प्रक्रियेमध्ये पहा विचार होऊ शकत नाही, कारण नियमानुसार ज्या सूचना सांगितलेल्या आहेत त्याच्या अनुसार तुम्ही पसंतीक्रम पहा कोणतेही एक लॉक करणं गरजेचं होतं किंवा दोन्ही लॉक करणं गरजेचं, तुमची जशी अपेक्षा असेल त्यानुसार, परंतु तुम्ही पसंतीक्रम पहा लॉक केलेले नसतील तर. आणि मग आता ज्यांनी ज्यांनी पसंतीक्रम पहा लॉक केलेले आहेत त्या सर्वांचं भवितव्य आपण म्हणूया की या पवित्र पोर्टलमध्ये आहे. म्हणजे काय, ज्या काही पहा विदाऊटच्या जागा असतील, विथच्या जागा असतील, जे समजा उमेदवार पहा पहिली ते बारावीसाठी किंवा पहिली ते पाचवीसाठी किंवा समजा सहावी ते आठवीसाठी किंवा अकरा नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावीसाठी पहा पात्र असतील तर त्यांना त्यांच्या त्यांच्या मार्क अनुसार आता या ठिकाणी काय होईल, जे काही पहा जागा आहे, ज्या संस्था आहेत त्या पहा अलॉट होतील. मग याच्यामध्ये ज्यांचे मार्क पहा चांगले आहेत, लक्षात ठेवा, ज्यांचे मार्क चांगले जास्त असतात तर त्यांचा विचार आधी त्या पसंतीक्रमासाठी होत असतो. तुम्ही आधी हा पसंतीक्रम दिला तो दिला म्हणून तुमचा त्या ठिकाणी पहिला विचार केला जात नाही, तर मार्कावरती या सर्व गोष्टी डिसाईड होतात. त्याच्यामुळं मार्कावरती म्हणजे जरी जास्त तुम्हाला मार्क असले तरी त्याचा पहिला पसंतीक्रम कोणता आहे त्याच्यात तो जर त्या ठिकाणी बसत असेल तर त्याला ती संस्था ती जागा दिली जाते. नंतर मग त्या जागी जर त्याचा मेरिट बसत नसेल तर मग दुसऱ्या जागेसाठी दुसऱ्या पसंतीक्रमासाठी पहा विचार होत असतो. आता या ठिकाणी आपण सर्वांनी पहा खात्री या ठिकाणी पहा केलेली असेल की तुमचे पसंतीक्रम पहा लॉक आहेत, पण लॉक असतील तर तुम्हाला विदाऊटच्या खाली अनलॉक, प्रिंट आणि अनलॉक हे दोनच ऑप्शन दिसतात, तसेच विथच्या खाली दिसतात किंवा तुम्ही डॅशबोर्डवरती या ठिकाणी तुम्हाला पहा लॉक दिसेल. या ठिकाणी अनलॉक असेल तर त्याचा अर्थ तुमचा त्या ठिकाणी पहा विचार होणार नाही. मग आता या ठिकाणी ज्या काही पहा जाहिराती आपण या ठिकाणी पसंतीक्रम दिले, लॉक केले, तर यासाठीची प्रोसेस नेमकी कधीपर्यंत होऊ शकते? तर बघा, पहिल्या टप्प्यामध्ये जी काही पहा प्रोसेस आहे ती एक पंधरा ते वीस दिवसाच्या आतमध्ये पास झालेली होती आणि या ठिकाणी अपेक्षा आहे की यावेळेस हा जो काही पहा टप्पा दोन आहे हा टप्पा दोन सुद्धा आज समजा नऊ तारीख आहे तर आपण असं म्हणूया की एक वीस म्हणजे एक पंचवीस मेच्या आतमध्ये पंचवीस मेच्या आतमध्ये म्हणजे आपण म्हणू की टेट तीन सुरू होण्याच्या आधी कदाचित या ठिकाणी हे जी काही पण मेरिट लिस्ट आहे ती पण लागलेली असू शकते. म्हणजे या ठिकाणी हे आपल्याला असं वाटायला नको की हे लवकर झालं, परंतु असं होऊ शकतं कारण जनरली पहा तेवढ्या वेळ या ठिकाणी पण लागू शकतो. जर समजा या ठिकाणी थोडासा वेळ घेतला तर वेळ लागू शकतो, परंतु एक पंधरा ते वीस दिवसामध्ये प्रोसेस व्हायला पहा काहीही या ठिकाणी अडचण येणार नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही निश्चिंत राहा. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही जर पसंतीक्रम लॉक केले असतील तर तुम्ही प्रोसेसमध्ये आहात. जर तुम्ही पसंतीक्रम पहा लॉक करायचा विसरून गेला असाल तर तुम्ही लॉग इन करून बघा, जर ते अनलॉक असतील तर आता तुम्हाला काही करता येणार नाही, तुम्ही त्या प्रक्रियेमधून पहा बाहेर आहात. तुमचं समजा वीजचं राहिलं असेल लॉक करायचं तर तुम्ही वीजच्या प्रक्रियेमधून बाहेर आहात बाहेर आहात. जर तुमचं दोन्हीही राहिलेलं असेल तर या भरती प्रक्रिये प्रक्रियेमधून तुम्ही पहा बाहेर असणार आहात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही एक थोडक्यात ज्यांनी ज्यांनी पसंतीक्रम लॉक केलेले आहे तर त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची माहिती की पसंतीक्रम तुम्ही जे जनरेट केले, जे लॉक केले तर त्यामधून तुम्ही आता शाबूत आहात किंवा ठिकाणी आपण तुम्ही सेफ आहात आणि लवकरच या ठिकाणी या संदर्भात जी काही मेरिट लिस्ट आहे ती डिक्लेअर होईल. जर तुम्ही पहा टेट तीनची तयारी करत असाल तर या ठिकाणी तुमच्यासाठी पहा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पहा आहे, तुम्ही या ठिकाणी पहा ती जॉईन करू शकता. एक हजार रुपये पहा फी आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय तुम्हाला याच्यामध्ये पहा घेतले जात आहेत. इथून पाठीमागे जे काही सगळे पहा लेक्चर झाले ते सगळे लेक्चर तुम्हाला पहा रेकॉर्डेड स्वरूपात बघायला मिळतील आणि ते तुम्ही स्पीडमध्ये सुद्धा पहा बघू शकता. म्हणजे वेळ पा कमी जर असेल, तुम्हाला एखादा घटक येत असेल स्पीडमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तसेच जर तुम्हाला पा टेटसाठीची टेस्ट सिरीज पा जॉईन करायची असेल, कारण प्रॅक्टिस असणं शेवटच्या दिवसामध्ये खूप गरजेचं असतं, तर यासाठी तुम्हाला एका महिन्यासाठी दोनशे पंच्याहत्तर रुपये एवढ्या कमी रुपयामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम ही वेबसाईट किंवा या ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही त्या त्या ठिकाणी ही टेस्ट सिरीज पा जॉईन करू शकता. तसेच या ठिकाणी जी पा बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, तर ही बॅच तुम्हाला एक्झाम नीती नावाच्या ॲप्लिकेशनवरती पा मिळेल. तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्ही ती बॅच पण जॉईन करू शकता आणि तुमची प्रॅक्टिस पण चांगल्या प्रकारे करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी टेट पवित्र पोर्टल टप्पा दोन साठी जे पसंतीक्रम आहे ते शेवटी लॉक झालेले आहेत. सर्वांचं नशीब आता या ठिकाणी लॉक आहे. आता मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्या सर्वांचं नशीब या ठिकाणी उजळेल आणि सर्वांना ज्या हव्या म्हणजे जागा आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही पसंतीक्रम दिलेत, तर त्याच ठिकाणी तुम्हाला तुमचं सिलेक्शन व्हावं असे ठिकाणी माझ्याकडून फार शुभेच्छा. आणि सर्वांना या ठिकाणी या ज्या बॅच आहे त्या ठिकाणी तुम्ही पा जॉईन करू शकता, त्यामुळे तुम्हाला नक्कीच या ठिकाणी याचा फायदा होईल. तर पा भेटू आपण पा पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.